जे नुकसान झालेले आहे.
काल अ, या परिसरामध्ये किंवा सगळ्या परिसरामध्ये अवकाळी पाऊस गेले आठ दहा दिवसापासून पडतोय आणि याच्यामध्ये विजांचा कडकडाट मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आपण जिथं उभं आहोत, जे पाहिलेलं आहे की म्हाळुंगे पडवळ येथील शेतकरी सुनील बबनराव चासकर यांनी जवळपास एक दीड एकर क्षेत्रामध्ये जे कांद्याचं पीक घेतलं होतं आणि कांदा काढल्यानंतर बाजार नसल्यामुळं तो कांदा त्यांनी साठवणूक करून इथं कांदा चाळ एक उभारलेली होती. शेतकऱ्याची परिस्थिती एकदम हालाकीची आहे आणि कांदा पिकाला नसलेला बाजारभाव आणि त्याचप्रमाणे विकूनही जर भांडवल निघत नसेल तर त्यांनी त्याच्यावरती लोखंडी अँगलचं उभं केलं, परंतु पैसे नसल्यामुळं वर कौलं म्हणा पत्रा त्यांना टाकता आला नाही आणि पाचट वैरणीच्या सा साह्याने त्यांनी ती अशीच वखार कांदा चाळ उभी केली होती. आणि काल विजेच्या कडकडाटाचा पाऊस या परिसरात झाला आणि वीज पडून त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आपण पाहतो इथं शेजारीच की एक शेतकऱ्याचं वर्षभराचं नियोजन, जो माल पिकवला त्याच्यातून दोन रुपयावर असतं, पण हे प्रचंड मोठं त्यांचं आर्थिक नुकसान झालं आहे. दैव बलवत्तर म्हणून जीवितहानी वगैरे या परिसरात कुठं झाली नाही. तर मला देखील मी आताही काही शेतकऱ्यांशी नागरिकांशी बोललो की आता आपण ज्यावेळी नवीन घरं बांधत असतो त्यावेळी लायटिंग अरेस्टरची प्रोव्हिजन आपल्याला करणं गरजेचं आहे की जर अशी वीज वगैरे कडाडली तर ती लायटिंग अरेस्टर बसवल्यामुळं एक पाच सहा हजार रुपये खर्च येतो, तर ती वीज पडताना ती खेचली जाईल आणि जमिनीमध्ये ती न्यूट्रल होईल. आता आम्ही प्रांत शिंदे साहेबांशी, गोविंद शिंदेशी बोलणं झालं, तालुक्याचे तहसीलदार नागटिळक यांच्याशी देखील मी फोनवर बोललो आणि तालुका कृषी अधिकारी सिद्धेश ढवळे यांच्याशी देखील बोललो. नाही आता महसूल विभागाचे सर्कल देखील इथं आलेले आहेत, कृषीचे अधिकारी येथील, ग्रामसेवक येथील, त्यांनी पंचनामा करावा. आणि फक्त पंचनामा करून उपयोग नाही की कुठल्या ना कुठल्या तरी निकषामध्ये बसून मार्ग काढून शेतकऱ्याला तातडीची मदत त्या ठिकाणी करावी, अशा प्रकारची विनंती प्रशासनाला त्या ठिकाणी आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.